बघूया, सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावरती शरद पवार असल्याचं बघायला मिळतंय. उमेदवाराऐवजी थेट शरद पवारांवरती टीका केल्याचं बघायला मिळतंय. निवडणुकीच्या रणधुमाळीत सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावरती पवार आहे का असा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय. अजितदादांपासून फडणवीसांचंही शरद पवारांवरती टीकास्त्र बघायला मिळतंय.
अभी अभी यहां पर शरद पवार जी आए थे, उन्होंने कहा मैंने बहन नवनीत राणा को सपोर्ट किया था, इसलिए मैं अमरावती वालों का माफी मांगता हूं। मैं पवार साहब को कहना चाहता हूं, पवार साहब इतने साल तक कृषि मंत्री रहे, महाराष्ट्र के मुख्यमंत्री रहे, मेरे विदर्भ में हजारों किसानों ने आत्महत्या करी, आपने विदर्भ की सिंचाई के लिए कुछ नहीं किया। माफी मांगनी है तो विदर्भ के वो मृत किसानों के परिवारों की माफी मांगे, उनकी विधवाओं की माफी मांगे।
तर शरद पवार साहेबांचे व्हिडिओ आम्ही दाखवत गेलो तर किती कोलांटे उड्या त्यांनी मारलेल्या आहेत हे लक्षात येतील. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गॅसचे भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढले तरी देखील ते स्टेबल ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. खरं म्हणजे गॅसचे भाव पास थ्रू करण्याचं पाप कोणाचं आहे? ते तर काँग्रेसचंच आहे ना. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेप्रमाणे गॅसचे भाव आणि पेट्रोलचे भाव पास थ्रू होतील हा निर्णयच काँग्रेसने घेतला होता. त्यातनं रिलीफ देण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. त्यामुळे पवार साहेबांनी आम्हाला हे सांगू नये, त्यांचे व्हिडिओ दाखवणं आम्ही सुरू केलं तर किती कोलांटे उड्या आहेत हे आपल्याला लक्षात येते.
बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देतं आणि गप बसतं का नाही? पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं हे म्हातारं किल्ली देत कमरेची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का? आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले.
तर कुटुंब कसं एकत्र आहे दाखवण्याचा प्रयत्न आहे असं म्हणत अजित पवारांनी पवारांवरच निशाणा साधलाय, तो सुद्धा पाहूया.
काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबुराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कोणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे.
तर शरद पवारांच्या राजीनाम्यावरून सुद्धा अजित पवारांनी त्यांच्यावरती थेट निशाणा साधला होता, तो सुद्धा पाहूया.
आपण संस्था चांगल्या चालवणारे कार्यकर्ते आहोत आणि हे करत असताना मी फक्त साहेबांना म्हणलं, ते म्हणले ठीक आहे अजित, मी आता राजीनामाच देतो. त्यांनी दिला. मी सांगितलं राजीनामा द्या, राजीनामा द्या. तेच म्हणले मी राजीनामा देतो. म्हणले आता तुम्ही बघा. म्हणलं बघतो, म्हणजे बघतो म्हणजे चालवतो चालवतो. त्याच्यामध्ये काय माझं काय चुकलं? मी आज राज्य चालू शकतो ना, माझी पण प्रशासनावर पकड आहे ना, मी एक गाव दोन तुकडे करू शकतो ना. एखादं काम हातामध्ये घेतलं तर खणखणीत वाजवून काम करून दाखवतो, असा लेसापेसा नाही आहे.
उमेदवारांऐवजी थेट पवारांवरती टीका केल्याचं बघायला मिळत आहे. उमेदवारांऐवजी थेट शरद पवारांवरती टीकास्त्र आपल्याला बघायला मिळत आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावरती पवार आहेत का असा सवाल त्यामुळे सध्या उपस्थित होतोय. अजितदादांपासून फडणवीसांचंही शरद पवारांवरती टीकास्त्र बघायला मिळत आहे. तर सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावरती शरद पवार आहेत का, त्यामुळे अशा चर्चा सुद्धा रंगल्यात असा सवाल उपस्थित होतोय. उमेदवारांऐवजी थेट शरद पवारांवरती टीका केल्याचं बघायला मिळत आहे. आपल्यासोबत सदाभाऊ खोत आहेत. सदाभाऊजी, तुमचं स्वागत. उमेदवारांऐवजी थेट शरद पवारांवरती टीका केल्याचं बघायला मिळत आहे.
नाही, या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा खेळ खंडोबा जर कुणी केला असेल तर तो शरद पवारांनी केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये जी काही परंपरा होती, मग यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील, वसंतदादा पाटील असतील, ही कुठंतरी विश्वासार्हतेची परंपरा होती. परंतु विश्वासघातकीपणाची परंपरा ही शरद पवारने या महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. आणि काही करायचं आणि सत्ता मिळवायची आणि त्याच्यातून संपत्ती मिळवायची, हे एक दुष्ट चक्र एकोणीसशे ऐंशी नंतर जन्माला जर कुणी घातला असेल तर ते शरद पवारांनी घातलं. म्हणजे इंग्रजांची जी नीती होती फोडा झोडा आणि राज्य करा, तीच नीती शरद पवारांनी राजकारणामध्ये वापरली. फोडा झोडा राज्य करा ही नीती वापरली, सगळे पक्ष फोडले आणि जो जो विरोधात गेला त्याची त्याची माती करण्याचं काम खऱ्या अर्थानं शरद पवारांनी केलं. आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी रयतेचं राज्य आणलेलं होतं, वाडं उद्ध्वस्त केलेले होते, गड्या उद्ध्वस्त केलेल्या होत्या, सरदारक्या नेस्तनाबूत केलेल्या होत्या, पण पवारांनी परत गड्या उभा केल्या, वाडं उभा केलं आणि सरदार उभा केलं आणि जनतेचं खळं लुटलं आणि ते पाप खऱ्या अर्थानं त्यांना आता फेडायला लागत आहे.
माढ्यात सुद्धा पवारांनी तेच केलं असं म्हणावं लागेल?
आ
माढ्यामध्ये सुद्धा पवारांनी तेच केलं असं म्हणावं लागेल का?
नाही, बा माढ्याची ते बारामती करायला गेलेले होते, साडेतीन जिल्ह्याचा नेता, परंतु राज्याचा हा नेता महा देशाचा पंतप्रधान होण्याचं स्वप्न गेली ती चाळीस वर्ष महाराष्ट्राला सांगत आले. माढ्याची तर बारामती झाली नाही, माढ्याची राख झाली, विकासाची गंगा तर तिथं आली नाही, परंतु विकासापासून माढा मतदारसंघातली जनता वंचित ठेवली. अरे देशाचं नेतृत्व करता माढ्यामध्ये तुम्ही किती इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं, किती पायाभूत सुविधा दिल्या, किती रस्त्यांचं जाळं विणलं, कुठं रेल्वे आणली, किती एम I D C निर्माण केल्या, किती तरुणाच्या हाताला तुम्ही काम दिलं. काही नाही, फक्त लोकांना खोटं बोलायचं आणि आपल्या बगल बच्चांना पोसायचं आणि त्यांच्या माध्यमातून सत्ता हस्तगत करायचं. हे दुष्ट चक्र खऱ्या अर्थानं पवारांनी घातलं. या महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ ज्या यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांनी उभा केली ती ती सहकार चळवळ मोडून काढण्याचं काम आणि मोठं पाप या महाराष्ट्रामध्ये जर कुणी केलं असेल तर ते पवार साहेबांनी केलं. अरे तीन आणि चार आणि पाच खासदार घेऊन कुठं दिल्लीची सत्ता हस्तगत होती, ती काय छपराला ठेटा ठेपा द्यायचा आहे? अरे काय उपयोग आहे? हे खोटं बोलायचं बंद करा. आणि म्हणून मी रात्रीच्या सभेमध्ये म्हटलं की अजितदादा स्वतःहून गेलेले नव्हते शपथविधी घ्यायला, तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन मंत्रिमंडळ तयार करून आलेला होता, खाते वाटप तुमचं झालेलं होतं आणि मग अजितदादाला तुम्ही सांगितलं की आता शपथविधी घ्या आणि राष्ट्रपती राजवट हटवा. दादाला तोंडावर पाडलं आणि इकडं लगेच सोयरीक करायला गडी दुसरीकडे पळून गेला. म्हणजे हळद एकावर लावायचं, एकावर जाऊन गुलाल उधळायचा, दुसऱ्याच्या मांडवात जाऊन नाचायचं, लग्न तिसऱ्यावर ठरवायचं, सुपारी चौथ्यावर फोडायची आणि लगीन पाचव्यावर करायचं. अरे हा धंदा आता कुठेतरी थांबला गेला पाहिजे. आणि म्हणून या देशाला कणखर नेतृत्व फक्त नरेंद्र मोदी देऊ शकतात. मी पवारांना त्यांच्या बगलबच्चांना विचारतो, अरे तुमचा या देशाचा पंतप्रधान कोण तेवढं तुम्ही सांगा. तुम्ही पंतप्रधानाचं नाव सांगू शकता का? नाही सांगू शकत. आणि महाराष्ट्रामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण नाही झालं, साखर कारखाने कुणाच्या ताब्यात, सूतगिरण्या कुणाच्या ताब्यात आहेत, दूध संघ कुणाच्या ताब्यात आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँका कुणाच्या ताब्यात आहेत? अरे क्रीडा असोसिएशनचा अध्यक्ष कोण आहे, कुस्ती परिषदेचा अध्यक्ष कोण आहे, मुंबई ग्रंथालयाचा अध्यक्ष कोण आहे? सगळं जर बघितलं तर सगळे पद तुम्ही गिळंकृत केलेले आहेत. म्हणजे फक्त आभाळ तुमच्या नावावर करता येत नाही म्हणून तुम्ही आभाळ शिल्लक ठेवलेला आहे.
निश्चित खोतजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.